आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
देवादिकासी न कळे मायेचे झाकी डोळे.
देवादिकासी न कळे मायेची झाकी डोळे.
तिथे मानव भोळे पहाती पररूपा.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
नागदेवा स्थापोने करी रूपा समान.
नागदेवा स्थापोने करी रूपा समान.
प्रगटे ब्रह्मज्ञान जग जठी अमुपा.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
दास चरणी लोळे.
निव्यास कोठी यांनी बिदरच्या बादशाच्या मदतीने स्थानांची ओटे बांधणी केली. हा एक मौखिक प्रसंग पण आहे आणि लेखी पुरावा पैठणचा जो वृद्धाचार उपलब्ध आहे त्या पैठणच्या वृद्धाचारामध्ये सुद्धा त्याची माहिती आलेली आहे. तर
अल्पमतीने थोडासा स्पर्श करणार आहे. दुपारचा विषय आहे काष्टप्रसाद आणि दुपारी आव्हाने या ठिकाणी आपल्याला तो विषय ऐकायला मिळाला नाही आणि आज या ठिकाणी दोन्ही विषय आपल्याला ऐकायला मिळतील.
जय जय अवधूत प्रभुराया. अवधूत प्रभुराया जय जय अवधूत प्रभुराया. ऋषिवंशी प्रभु अवतरलाचे. ऋषिवंशी प्रभु अवतरलाचे. भक्त तारावयाचे.
भक्त तारावया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया. परमार्गाचे आदि गुरु जो, परमार्गाचे आदि गुरु जो, तो श्री दत्तात्रया, तो श्री दत्तात्रया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया. खांद्या कावड पारदिवेश, खांद्या कावड पारदिवेश, अमोघ दर्शन राया, अमोघ दर्शन राया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया. 6 4 11 वर्णिती तुझला, 6 4 11 वर्णिती तुझला, जमली वेद माया, जमली वेद माया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया. कुमरांकित मुनी कृष्ण सुधांकित, कुमरांकित मुनी कृष्ण सुधांकित, संतू लागे पाया, संतू लागे पाया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया.
त्वमेव माता च पिता त्वमेव।
त्वमेव बन्धु च सखा त्वमेव।
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव।
त्वमेव सर्वं मम देव देव।
पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव।
त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल।
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय। श्री दत्तात्रेय श्री चक्रपाणी महाराज की जय। श्री गोविंद प्रभु महाराज की जय। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, सत्य सनातन महात्मा धर्म की जय।
ईश्वर प्राप्ती माझे ध्येय आहे.
ईश्वर प्राप्ती माझे ध्येय आहे.
सारे जीव माझे गोत्री आहे.
सारे जीव माझे गोत्रीय आहे.
ईश्वरावर माझे असीम प्रेम आहे.
ईश्वरावर माझे असीम प्रेम आहे.
विहित असती परीचा
विहित असती परीचा
व अच्युत गोत्रीय परंपरेचा
व अच्युत गोत्रीय परंपरेचा
मला सार्थ अभिमान आहे.
मला सार्थ अभिमान आहे.
त्या ईश्वराचा व परमार्गाचा अनुचर होण्याची पात्रता
त्या ईश्वराचा व परमार्गाचा अनुचर होण्याची पात्रता
माझ्यात येण्यासाठी
माझ्यात येण्यासाठी मी सदैव
मी सदैव प्रयत्नांची पराकाष्ठा करीन.
प्रयत्नांची पराकाष्ठा करीन.
मळवत्यागादी बाह्यत्याग
मळवत्यागादी बाह्यत्याग
तथा रागादी अंतर्त्याग करून
तथा रागादी अंतर्त्याग करून
आणि परमेश्वराच्या अधीन होऊन
आणि परमेश्वराच्या अधीन होऊन
त्यांच्या आज्ञेचे अनुपालन करीन.
त्यांच्या आज्ञेचे अनुपालन करीन.
मी अधिकरणांचा व निमित्ताधिकांचा
मी अधिकरणांचा व निमित्ताधिकांचा तथा ज्ञानवृद्ध तपोवृद्ध वयोवृद्ध त्रिदंडीयुक्तांचा सन्मान ठेवीन.
तथा ज्ञानवृद्ध तपोवृद्ध वयोवृद्ध त्रिदंडीयुक्तांचा सन्मान ठेवीन. प्रत्येक अच्युत गोत्रियांशी
प्रत्येक अच्युत गोत्रियांशी
परमप्रीतीने वागेन.
परमप्रीतीने वागेन.
ईश्वर आणि ईश्वर साधन
ईश्वर आणि ईश्वर साधन
यांच्यावर अनन्य भाव ठेवण्याचा
यांच्यावर अनन्य भाव ठेवण्याचा
मी संकल्प करीत आहे.
मी संकल्प करीत आहे.
परमार्ग सेवा आणि धर्मवृद्धी यातच माझे हित समाविष्ट आहे.
परमार्ग सेवा आणि धर्मवृद्धी यातच माझे हित समाविष्ट आहे. दंडवत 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 दंडवत.
काल सायंकाळी प्राप्ती म्हणजे की साधाला जसा पूजेचा योग प्राप्त झाला तसा त्या प्रभूच्या पूजनाचा मला कधी योग येईल, आहे की नाही? मीच सुमन झालो देवा तुझ्या पूजनाला. मला माझं हे देहरूपी पुष्प <clears throat> तुझ्या ठिकाणी अर्पण करण्याचा कधी योग येईल, अशा प्रकारच्या प्राप्ती भावत भावत तो उद्याचा प्रवास करायचा आहे आणि या लीळेचं स्मरण करून ते स्थान वंदन करायचं आहे.
आनंद कंदा श्रीपते दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वरा
नमो नमः.
श्री गोपाल
कृष्ण भगवान की जय.
मनाची सुमने माझी
अर्पितो भाव सौरभ
काठिण्य हृदयाचे तुम्ही
करावे कुसुमासम
करावे
कुसुमासम. गावचे सरपंच आणि त्यांचे सहयोगी बाबांचं आणि पालखीचं पूजन करत आहेत. तर सर्वांनी जयघोष सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. आव्हाड भाऊ करत आहेत सरपंच.
पुरंदा नरेंद्र मुनी शेवलीकर, बेबीताई, सुनंदाताई या सर्वांनी 30-35 किलोमीटर अंतरावरती येऊन या ठिकाणी आपली भोजनाची व्यवस्था केली, त्याबद्दलही त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो.